नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली आणि मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे खासदार विशालदादा पाटील यांनी अचानक भेट देऊन रहिवासी डॉक्टर यांच्या वसतिगृहाची पाहणी केली. तसेच मिरज येथील रहिवासी डॉक्टर यांच्या वसतिगृहाची पाहणी केली. निवासी डॉक्टर विद्यार्थी यांच्या वसतिगृहाची पाहणी करत असताना प्रशासनाचा आंधळा कारभार समोर आला. ही पाहणी करत असताना आसपासच्या परिसरातील मवाली तसेच व्यसनी चोर हे रुग्णालयाच्या हॉस्टेलच्या परिसरात येऊन रहिवासी विद्यार्थी यांना विचित्र चाळे करून त्रास देतात. तसेच रुग्णालयाच्या वसतिगृहाच्या परिसरात सुरक्षा रक्षक, CCTV, street लाईटचा अभाव दिसून येतो. काही ठिकाणी CCTV आहेत पण ते बंद आहेत. कधीपासून बंद आहेत त्याची खबरबात रुग्णालय प्रशासनाला नाही. तसेच 3 बिल्डिंगच्या मध्ये एक वॉचमन अशी असुविधा आहे. गर्ल्स हॉस्टेलच्या परिसरात गांजा पार्टी रंगते. समोरील कावेरी नावाच्या बिल्डिंगमध्ये आसपासच्या मवाल्यांनी आपले बस्तान बसवले. ते तिथून गांजा फुकतात आणि समोरच्या हॉस्टेलमधील मुलींचे व्हिडिओ चित्रित करतात. आसपासच्या परिसरातील नागरिकांकडून मुलींची छेडखानी केली जाते. अशा घटना त्यांच्यासाठी रोजच्या झाल्या आहेत, अशी तक्रार मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थिनींनी खासदार विशालदादा पाटील आणि त्यांच्या पत्नी सौ पूजावहिनी पाटील यांच्यासमोर केली आहे. तसेच रुग्णालयाला आपण आरोग्याचं माहेरघर म्हणतो, पण त्याच ठिकाणी अस्वच्छता, जैविक कचरा, विषारी जनावरांचा वावर दिसून येतो. तसेच त्यातील जबाबदार व्यक्तींची विद्यार्थिनीशी, डॉक्टर आणि इतर स्टाफशी संवाद साधला. यावर सोयीसुविधांचा कठोर निर्णय तात्काळ घेण्याचा जिल्हा प्रशासन यांच्याकडून कारवाई करण्याचे आदेश दिले. यावेळी अधिष्ठाता doctor PD Gurav, medical superintendent doctor Rupesh Shinde, प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ माळी, मी सक्षमा व्यवस्थापिका गीतांजली पाटील, वसंतदादा कारखाना संचालक श्री अमित कुमार पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य विशाल चौगुले, माननीय सावंतकुमार दरुरे आदी उपस्थित होते.